आज फणसाची भाजी करायची आहे. फणस कापायचा आहे. गरे काढायचे, कच्चा आहे हा. ते लावलंच काय?
तेल लावल्याशिवाय होते.
पिकला नाही ना?
अरे पिकलाय की ग.
कच्चा आहे.
लई पिकलायच, कच्चा आहे.
ह्याचं गऱ्याची भाजी बनवायची.
कसला पॉवरफुल पिकलाय होते.
काढत्यात ताट धुते आणि
गरड आहे.
हा. आमरस केला आज. हा, आता आणले की मग. जेडाच्या अंगावर पाणी होतं.
चाललं ए ए ए हट.
जड्या.
भाजी हे बघ की आले.
तर कुठल्या कुठल्या भाज्या करायच्या? फणसाची केले, आमरस केले, चपात्या आता लागेल. हा.
नको तेव्हा आली ना.
काढायच्या आता ते. फणसाच्या बिया बघा एवढ्या निघल्या. त्याची बनवायची आहे भाजी. त्याला ह्याला उकडून घेतलेला आहे मी. हे बघा, उकडून घेतलं आहे. शिजून त्याचं साल काढायला लागलं वरचं. एवढं काढून झालं. कांदा, टॅमॅटो टाकलं, लसूण, कोथिंबीर,
एक फूल वाहत
खोबरं. ते खोबरं भाजून घेतलं. हळद टाकायची आहे, चटणी आणि मसाला. ग्रेव्ही बनवायची.
अरे चितार भाजी कधी करणार बा?
झाले फणसाच्या बियाची भाजी तयार.
हे परत दाखवा लागले. अरे आता दुसरं दाखवा लागले.